नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आणि आज सॅटर्डे आहे आणि आज आम्ही बाहेर निघालो आहेत. ॲक्च्युली उद्या म्हणजे फिफ्टीन जून माझ्या मावस भावाच्या मुलीचा बड्डे आहे. सो बड्डे गिफ्ट घेण्यासाठी काही किंवा ड्रेस वगैरे आम्ही काही डिसाईड नाही केलं आणखीन की काय घ्यायचे म्हणून. सो काहीतरी घेण्यासाठी आम्ही बाहेर पडतोय आत्ता. तर असा विचार आहे की एखाद्या मोठ्या टॉय शॉपमध्ये जाऊन काहीतरी टॉय वगैरे आम्ही बघणार आहोत तिच्यासाठी. ती जी फर्स्ट फर्स्ट बड्डे आहे तिचा. आणि एक साडी पण घ्यायची आम्हाला, सो त्यासाठी पण आम्ही बाहेर पडतोय. संध्याकाळचे सात वाजलेत. आमच्या ज्या स्वयंपाक बनवणाऱ्या ताई होत्या त्या येऊन त्यांनी स्वयंपाक बनवून गेलेत. आमचा थोडंफार नाश्ता वगैरे पण झालाय, सो आत्ता भूक नाही. सो आम्ही बाहेर जाणार, थोडंफार शॉपिंग वगैरे करणार रिगार्डिंग बड्डे आणि मग परत घरी येणार. तर खूप दिवसांनी आम्ही व्लॉगमध्ये आलोय आज.
हा, ॲक्च्युली आम्ही
ॲक्च्युली हिची तब्येत मागचा एक पंधरा दिवस तर डाऊन होती, म्हणजे तिला ताप वगैरे पण आला होता आणि मी पण थोडं आजारी होतो.
हम्म, दोन दोन वीक आमचे असंच गेले.
सो आम्ही थोडं हॉस्पिटल, टॅबलेट्स वगैरे याच्यामध्येच सगळे आम्ही गुंतलेलो होतो. त्यामुळे आम्हाला जास्त काही असं व्लॉग वगैरे शूट करायला वेळ नाही मिळाला.
हा, इवन आमचे शॉर्ट्स पण नाही आले, तर त्याच्या मागचं रिझन तेच होतं.
हां, तेच होतं. बट आम्ही परत आलेलो आहोत तुमच्यासाठी.
हम्म Back on track.
Yes.
<laughs>
आणि इथून पुढे आम्ही रेग्युलर व्लॉग्स अपलोड करत जाऊ. रेग्युलर म्हणजे आमचा मोस्ट रेग्युलर तुम्हाला माहिती आहे की आम्ही सॅटर्डे संडेलाच जास्त आम्ही शूट करतो.
असंही वीकडेज मध्ये आमच्याकडे खास असं दाखवण्यासारखं काही नसतं, पण वर्क फ्रॉम होम असतं किंवा यांचं ऑफिस असतं, जास्त काही नसतंच.
काही नसतं आणि येस. सो आता आम्ही जायचा कुठं प्लॅन चाललाय तर आम्ही चऱ्होली आळंदी साईडला आम्ही जाऊ. तिथे जर एखादा टॉय शॉप असेल तर आणि आम्ही घेऊया. तर चल, हे अरे चल ना, किती उशीर करतेय, चल पटकन. नेहमी उशीर करते नेहमी.
लाईट ऑफ करा. तसं नाही, घरातनं बाहेर पडायचं, घरातनं बाहेर पडायचं म्हटलं की सगळे लाईट्स ऑफ करावे लागतात, फॅन ऑफ करावा लागतो, विंडो बंद करावी लागते.
अरे आपण काय आपण काय गावाला जातोय काय कुठं, रिटर्न येणारच आहोत ना.
गावाला नाही जाते, बट आता पावसाचं पाऊस येतो मध्ये खूप.
चलो. सो इथं की असते आमची, की सेक्शन तुम्हाला माहिती आहे आमचं. ओके, सो ठीक आहे, यामध्ये आमची की असते. So this is four wheeler key. Okay. आणि आणि हां, आम्ही रिसेंटली ना हे पण तुम्हाला दाखवतो की आमच्या, हे बघा, आम्हाला आमच्या घराची ज्यावेळेस वास्तुशांती झाली होती ना, तर त्यावेळेस एका आमच्या फ्रेंडनी खूप छान आम्हाला हे गिफ्ट केलं होतं, कृष्णाची मूर्ती. आणि अजून एक आहे ते पण तुम्हाला दाखवतो.
मी लाईट्स लावते इकडची
हां ठीक आहे. तर हे बघा, ही पण ही पण जी फ्रेम आहे ना, विठ्ठलाची फ्रेम, ही पण आम्हाला आमच्या एका फ्रेंडनीच दिली होती. तर खूप छान आहे ही पण फ्रेम. असं आमच्या डोअरमधनं एंट्री केल्या केल्या या फ्रेम समोर येते आमच्या. आणि दररोज आमचं घरात आल्यानंतर आमचं देवाचं दर्शन पहिल्यांदा होतं आमचं.
आणि खूप छान वाटतं देवाचं दर्शन होतं.
सो असं आहे. तर चला आम्ही निघतोय.
चलो, मी लाईट्स ऑफ करते सगळे आता.
तर मित्रांनो, आम्ही निघालो आहोत. तर निघण्याच्या आधी पल्लवी, काय काय ऑप्शन्स आहेत आपल्याकडे? आपण जुईला बर्थडे गिफ्ट काय देऊ शकतो?
आपण आधी ऑलरेडी तिला जुई, हा खूप गोड आहे, खूप क्यूट आहे ती, खूप जास्त क्यूट आहे.
तिचं नाव जुई आहे आणि खूप खूप क्यूट आहे.
आम्ही जर जमलं उद्या तर दाखवू तुम्हाला व्लॉगमध्ये आमच्या, खूप क्यूट आहे ती.
येस, सो लास्ट टाइम आपण I think ड्रेस घेतला होता.
dress घेतला होता, तर आपण ना दुसरं काहीतरी बघूयात आता.
सो सांग ना, तुझ्या डोक्यातनं आयडियाज यायला पाहिजेत.
<laughs> ऑप्शन आता गे गेल्या तिथे गेल्याशिवाय नाही समजत असं ना. तर मी असं बसल्या बसल्या थोडी सांगू शकते.
एक आळंदीमध्ये मोठं शॉप आहे
आळंदीला जायचं.
टॉयचं, म्हणजे ते खूप जास्त ऑप्शन्स, म्हणजे मर्कल रोडला ना छान म्हणजे मोठं शॉप्स आहे.
अं,
म्हणजे म्हणजे मला आठवते मी आयुषच्या फर्स्ट बर्थडेला मी तिथनंच गिफ्ट घेतलं होतं एक.
हम्म, हम्म. मला आठवलं ते शॉप. हां हां, ठीक आहे, बघू मग आपण इकडे नाही काही मिळालं तर मग तिकडे जाऊ.
बट मग तिथं थोडं लेट. हां, एक
आधी आता आम्हाला एक साडी पण घ्यायची, आम्ही ती साडी घेतो एकदा. हम्म, त्या साडी घ्यायला जास्त वेळ नाही लागणार, अं, थोड्या वेळात होईल आपलं.
सो मग फर्स्ट येस, साडीसाठी तर थोड्या वेळात कसं काय, साडीसाठी ती पसंत यायला पाहिजे वगैरे.
मग नाही नाही मग हां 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 <laughs> नाही नाही, अं, मी थोडं पटकनच घेईल, कारण आपल्याला ते बाकी पण दोन गोष्टी करायच्या ना.
मी काय काय गप्पा मारते बघे. <laughs> ठीक आहे, बट आता आपल्याकडे टाइम कमी आहे.
एक ड्रेस पण घ्यायचा आपल्याला छोट्या मुलीसाठी.
हां, सो मग आपण आपण ऑर्गन म्हणजे डिसाईड करू ना आधी की फर्स्ट काय घ्यायचं, ते टॉय घ्यायचं. मला असं वाटतं आपण आधी टॉयकडे जावं.
मला असं अं, हां, साडीचं शॉप तसं लेटपर्यंत ओपन असतं ना.
हो, पण असलं नसलं तरी आपण, कारण ती गोष्ट आपण पोस्ट म्हणजे थोडं नंतर म्हणजे डिले झालं किंवा असं नको व्हायला, साडी घेतली आणि ते शॉपच बंद झालं टॉयचं, कारण बड्डे उद्याच आहे आणि
हम्म. जरी तिकडे नाही मिळालं ना, आपल्या इथे आपण टाउन प्लाझाला पण बघू शकतो.
परत परत कशाला यायचं ना.
नाही नाही नाही, आल्यानंतर सपोज इन केस नाहीच मिळालं, तिकडे टाउन प्लाझाला बघूयात.
मग सो आता काय करायचं?
आमच्या आता आपण गिफ्टच बघूयात आधी, आणि टॉईसच्या शॉपमध्ये जायचं बेसिकली आम्हाला.
ठीक आहे, चलो मग भेटू टॉय शॉपमध्ये.
टॉय शॉपमध्ये. <laughs>
आणि आम्ही आलेलो आहोत डिझेल टाकायला. नव्वद किलोमीटर जाईल एवढंच फक्त डिझेल गाडीमध्ये आहे. आणि <coughs> सो माझ्याकडे काही कॅश आहे. एक दोन,
किती पैसे आहेत बघा. पैस पैसा ही पैसा.
ओके, फक्त दोन हजार रुपये. सो आपण कॅश ठेवत नाही मी.
<laughs> मी म्हटलं पैसा ही पैसा, आणि तुम्ही म्हणतात की दोन हजार रुपये.
अरे मी आपण नाही कॅश ठेवत, मी तर नाहीच ठेवत. म्हणजे जे म्हणजे माझी कधी कधी ना पंचायत होऊन जाईल मी जर असं कधी गावाला गेलो असं एकदम नाही का ऑनलाईन समजून, तर त्यांच्याकडे ऑनलाईनचं ऑप्शन पण नसेल आणि नेटवर्क पण नसतं तिथे गावाला वगैरे. म्हणजे माझं झालेलं आहे असं इन्सिडेंट बऱ्याच वेळेस. त्यामुळे मी कधी पण ना गावाला जायचं म्हटलं ना की म्हणजे कॅश काढून आणतो ए टी एममधनं, ते मी म्हणजे मेक शुअर करतो. कारण मला असंच मला आठवतं, मी मंठा मंठा या गावी होतो आणि मला फ्रुट्स घ्यायचे होते, तर तिथे नेटवर्क वगैरे होतं पण त्या त्या माणसाकडे ना म्हणजे ऑनलाईनचं ऑप्शनच नव्हतं. सो त्यामुळं जेव्हा कधी मी बाहेर जातो ना, असं बाहेर इन the sense पुण्याच्या बाहेर सिटीमध्ये नसेल त्या ठिकाणी मी कॅश घेऊन जातो. तर मित्रांनो, आम्ही चरोलीमध्ये आलेलो आहोत आणि इथं आम्हाला दिसते एक ॲपल गिफ्ट शॉपी, तिथे आहे गेम्स, टॉयज, स्टेशनरी. सो बघू तिथे काही मिळतं का आम्हाला. सो तिथेच जातोय आम्ही. आणि पल्लू रेडी?
Yes, ready, चलो.
चलो.
एक छोटा आयुषसाठी आणि एक जुईसाठी.
हम्म जुईसाठी.
चल
आम्ही
सांग ना काय घेतले तर.
हम्म आपण मध्ये बसून सांगूयात ना.
इथे बसूनच सांग, मी तुला शूट करतो. हा मी शूट करतो तर इथे इथे सांग आता.
हा हम्म
ये ना.
गिफ्ट घेऊन झालं आहे. आम्ही मध्ये काही शूट नाही केलं, आम्ही दोघं पण विसरलो <laughs> काय घ्यावं काय घ्यावं नादात. आम्ही घेतली आहे एक छान सायकल तिच्यासाठी आणि
सायकल घेतली आम्ही तिच्यासाठी, जी तिला म्हणजे युजफुल असेल,
ऑलमोस्ट थ्री फोर इयर्सची होईपर्यंत ती ती खेळू शकते.
तिला युजफुल असेल.
हा, आणि आयुषसाठी कार घेतली.
आणि एक कार घेतली,
म्हटलं बिचाऱ्याला घेऊयात, सगळे तिला गिफ्ट आणतील आणि मग त्याच्यासाठी काहीतरी, हा मग त्याच्यासाठी पण घेतला मी.
तो एकटाच असेल की मला नाहीये काही. सो त्याच्यासाठी आपला आवाज जातोय ना? I am not sure.
I hope so आवाज जात असेल.
येस,
ठीक आहे, चलो then.
आम्ही ऍक्च्युली शूट करायला पाहिजे होता की आम्ही हे हे घेतलंय आणि म्हणजे आम्ही भरपूर ऑप्शन्स पण बघितले, त्यामध्ये आणखीन पण काही ऑप्शन्स होते, बट आम्ही आज गेलो आणि आमच्या लक्षातच नाही कॅमेरा ऑन करायचा शॉर्ट शूट करण्यासाठी. मग then लक्षात आलं की मी हे घेऊन येत होतो ना बाहेर.
आणि मग माझ्या लक्षात आलं माझ्या.
हा तुझ्या credit goes to her.
हा हा
So ठीक आहे, आता आम्हाला जायचंय बन्सीलालच्या शॉपमध्ये साडी घेण्यासाठी किंवा दुसरीकडे बघू कुठे आणखीन शॉप. इथे पण साडी पण ठीक आहे, बघूया. मयुरी कलेक्शन, मयुरी परिपूर्ण मस्त दालन पण आहे.
मला ना तिथेच घेऊयात आपण, तिथे जरा मिळते बघायला व्हरायटी.
ठीक आहे, सो हे टाकतो मी आता डिक्कीमध्ये. मस्त पॅकिंग वगैरे पण करून दिली त्यांनी. हॅपी बर्थडेचा टॅग पण लावलाय त्यांनी, याच्यावरती पण हॅपी बर्थडेचा टॅग लावलाय ऍक्च्युली.
पॅकिंग छान केली, हे रिबीन वगैरे मस्त लावली आहेत.
हा हा हे ऍक्च्युली ना आयुषसाठी आहे, बट स्टील त्यांनी हॅपी बर्थडेचा टॅग मी त्यांना पॅक करायला लावलं होतं. <laughs> मला इथे लावायचं नव्हतं हे टॅग, कारण हे त्याला सरप्राईज होतं, मी नंतर देणार होतो. पण ठीक आहे, आता बघूया उद्या बर्थडेला काय काय आम्ही म्हणजे आयुषची रिॲक्शन बघायची मला बेसिकली, कारण मोस्टली सगळेजण तिला गिफ्ट देतील.
आणि
आणि असंही ज्यावेळेस ना आम्ही आयुष म्हणजे आमच्या ॲक्च्युली हे आयुष आणि जुई हे माझ्या मावस भावाचे किड्स आहेत, तर आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जातो ना तर ती आत्ता म्हणजे न्यूली बॉर्न आहे जुई, तर सगळे तिलाच प्रेफर करतात, तिलाच ड्रेस आणतात, तिलाच सगळे घेतात. तर याला खूप म्हणजे असं हे होतं की मला का माझ्याकडे का अटेन्शन देत नाहीत वगैरे.
मग त्याचं अटेन्शन स्पॅन
आणि आता उद्या त्याची रिॲक्शन बघण्यासारखी, कारण बर्थडे त्याचा नाहीये, तिचा फर्स्ट बर्थडे असणार आहे आणि सेंटर ऑफ अट्रॅक्शन जुई असणार आहे. सो त्या केसमध्ये आयुषची रिॲक्शन बघण्यासारखी असणार आहे.
पण लहान मुलांचे गिफ्ट घेताना एवढं कन्फ्युजन होतं ना, मध्ये गेलं ना की समजतच नाही काय घ्यावं आणि काय बघावं, खूप जास्त कन्फ्युजन होतं. एवढी व्हरायटी आहे ना, पझल्स आहेत, हे ते भरपूर गोष्टी आहेत. मग पण आम्ही कारच घेतली.
ओके, हा पझल्सचे पण ऑप्शन्स होते आमच्याकडे बेसिकली तिथे, म्हणजे तिथे पझल्सचे कुठले कुठले ऑप्शन्स होते?
<laughs> भरपूर पझल्स होते, अवेंजर्सचे होते, कारचे होते, कलरिंग बुक्स होते, फ्लावर्स, व्हेजिटेबल्स.
हा फ्लॉवर्स, व्हेजिटेबल्स. बट आयुषला म्हणजे त्याला असं थोडं गेम्स किंवा त्याला खेळायला खूप जास्त आवडतं.
जरा ढुशुम ढाशुम ढुशुम ढुशुम
त्यामुळं मग आम्ही असं डिसिजन घेतलं की ठीक आहे, आपण त्याला कार घेऊ. ज्या फर्स्ट बड्डेला पण सायकल घेतली होती, बट त्याचा यूज त्याने एवढा चांगला केला नाही असं मला वाटतंय. म्हणजे मी घेतली होती, माझ्या पप्पांनी पण घेतली होती, बट आता ही सायकल खूप छान आहे. जुईला डेफिनेटली ही तीन ते चार वर्ष होईपर्यंत नक्की यूज होईल हिचा.
यूज होईल,
आणि त्याच्या मम्मीला पण तिला बाहेर घेऊन जायचं असेल तर कॅरी करता येईल. म्हणजे असं एक हँडल आहे तिला त्या सायकलला वरतून तिच्या मम्मीला किंवा पप्पांना पकडण्यासाठी.
सोपं होईल.
सो बघूया आपण ह्याचं सगळं हे झालं ना तर मी तुम्हाला परत दाखवेल की कसं दिसतंय हे. तर हां, सो ही सगळी
आता ती असेंबल केलेली नाही आम्ही, कारण ती ते हँडल मोठं आहे खूप, तर त्यामुळे आम्ही असेंबल नाही करून घेतली. म्हटलं दादा वगैरे करतील असेंबल, नाही झाली तर तसं बोललो इकडे की ते येतील असेंबल करण्यासाठी.
येस होते, भरपूर ऑप्शन्स होते इथे, खूप छान ऑप्शन्स होते. तिकडे पण एक मोठं टॉयचं शॉप आहे, बट तिकडे जायला ट्रॅफिक लागली असती असं आम्ही डिसाईड केलं. सो that's the reason आम्ही इथे आलो. सो ठीक आहे, मी टाकतो डिक्कीमध्ये.
ओपन होईल का डिक्की? आता करता येईल का? मी करू का?
वरचं उचल ना, वरचं
नीट ती कार खाली ठेवा.
खोला ना,
ती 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 ती
ठीक आहे, असू दे.
आम्ही आता जातोय बन्सीलालला. लाईट छान येतोय. साडी घ्यायची आम्हाला आणि एक ड्रेस घ्यायचा आहे, तर ते आता पटपट बघू थोडं.
हां, ॲक्च्युली आम्ही ड्रेस बघितला होता.
ऑलरेडी इकडे खूप वेळ गेलाय, पण आवडला नाही आम्हाला.
मला घे ना कॅमेरामध्ये. वा, बघा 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 बघा, फक्त आपलं आपलंच.
हम्म नाही नाही, सेंटर ऑफ अट्रॅक्शन तर तुम्हीच आहे ना, तुम्हालाच घेणार, तुम्हाला सोडून कसं चालणार ना.
येस
चलो, पार्किंगला पण जागा मिळाली आपल्याला, गाडी निघतीये.
येस, एक गाडी निघते आणि मग मी गाडी लावू शकतो तिथे. आणि हे खूप छान झालं.
मस्त झालंय.
हम्म, ती गाडी निघाली आणि मला गाडी लावायला जागा ही. ओके, चल सर.
आनंद कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये कोणाला आनंद होईल,
नाही, खरं सांगतो, गाडी लावण्यासाठी पार्किंगला जागा मिळणं हा एक खूप मोठा आनंद आहे.
ही खूप मोठी आनंद आहे, म्हणजे हा मोठी गोष्ट पण आहे.
असं एक सुटकेचा निश्वास आपण टाकतो ना, अरे वा मस्त झालं, छान झालं, असं नसतं का? हा, ते ते घेतलं नाही का नाव वरती, दाखव ना.
आम्ही आलो आहोत बन्सीलालला.
इथे छान छान ऑप्शन्स असतात. आता हे म्हणजे ॲक्च्युली मिल्स टाईप आहे, बन्सीलाल मिल्स असं म्हणतात ते. इवन फक्त साडीच नाही, शर्ट पॅन्ट ड्रेस वगैरे लहान मुलांपासून सगळे, इवन रेडीमेड रेमंडचे वगैरे, आणि इवन यांचं सेपरेट.
म्हणजे मला जेवढं माहिती इकडे लग्नाचे बस्ते पण होतात, आजूबाजूचे लोक इकडे येतात.
हा, लग्नाचे बघ. हो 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 हो. सो बघू आता इथे घेऊया आपण. I hope आवडायला पाहिजे आम्हाला. ॲक्च्युली आम्हाला ना म्हणजे छोट्या मुलीसाठी, तीन वर्षाच्या मुलीसाठी ड्रेस पण घ्यायचा होता. आम्ही तिथे तो बघितला, बट बट आम्हाला तो आवडला नाही. सो म्हणजे आम्ही डिसिजन घेतलं की आम्ही ऑनलाईन ऑर्डर करूया. इथे बघूया आपण की <coughs> म्हणजे जर आवडला इथे तर इथेच घेऊया, अदरवाईज मग ऑनलाईन तर ऑर्डर करणारच आहोत. सो
Let me ते बघा तिथे, ओ क्युटी.
हाय हाय
आणि आम्हाला इथे एक डॉग दिसलंय, रागात बघते ते.
हाय
कुणाच आहे काय माहित. इथे इथे पेट डॉक्टर आहेत काय?
क्युटी, हे हाय.
हाय, I think त्यांचे वाटतं ते आहे ना. छान डॉग्स बघितले आम्ही आता.
हम्म
त्यांचे पेट पॅरेंट्स इथे आले आणि आम्ही निघून आलो. सो मित्रांनो, आमची शॉपिंग करून झाली. साडी आम्हाला म्हणजे आवडली. माझं काही नाही, मला सगळ्याच साड्या आवडतात.
हम्म <laughs>
सो ते याच्यावरती होतं. आणि आता आम्ही निघालोय घरी, आमचं जेवण पण राहिलंय.
होते मला तर आवडली आहे. आता ज्यांच्यासाठी घेतली त्यांना पण आवडली पाहिजे साडी,
राईट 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 राईट
हो की नाही? हम्म. ठीक आहे, मग आता आम्ही निघतो.
हे बघा,
भरपूर वेळ झाला बाहेर आपण, हो ना, आठ वाजल्यापासून.
येस, आम्ही निघतोय. आणि I hope तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल. जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्लॉग आमचा लाईक करा, कमेंट्स करा, तुम्हाला आमच्या व्लॉगबद्दल काय वाटतं काय नाही, शेअर करा, सबस्क्राईब.
कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपल्या नवीन एखाद्या व्लॉगमध्ये.
परत डाऊन होते एनर्जी एनी how व्लॉगमध्ये, जो माहीत नाही केव्हा येईल, बट आम्ही ट्राय करू की कन्सिस्टन्सी मेंटेन करायची.
नाही नाही नाही, असं नाही, कन्सिस्टन्सी आम्ही ट्राय करणार मेंटेन करण्यासाठी. ठीक आहे, नेक्स्ट टाइम आम्ही नक्की काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर बाय बाय, भेटूया आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.
बाय, नेक्स्ट व्लॉगमध्ये.
बाय.
बाय.